तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जातो कुडाळा गाडी सर्व्हिसिंगसाठी. तर आता नऊ वाजलेत आणि आम्ही पोचलो कुडाळमध्ये गाडी सर्व्हिसिंगसाठी आणि थोडासा काम होता गाडीचा. अ, गाडी सावंतवाडीत दिलेली गाडी सर्व्हिसिंगसाठी आणि थोडंसं गाडीचो कलर गेलेलो, तर त्यांनी पूर्ण पार्ट बदललो गाडीचो तो आणि तो व्यवस्थित लावक पण नाही हा त्यांनी. तो आता मी तुमका दाखवते. ह्यो अशा प्रकारे होतो आणि ही साईड पूर्ण त्यांनी बदलली, पण ह्या बघा ह्या त्यांनी व्यवस्थित लावक नाही हा. ह्या असा जाव. जेवढी लोक गाडी सर्व्हिसिंगसाठी इली, अ, त्यांची गाडी इथे लाव इथे लावल्यानी आणि प्रत्येकाच्या गाडीच्या वर नंबर लायल्यानी, तसो त्याचो नंबर येतलो. आमचो सहा नंबर हा. आता बघूया अजून किती वेळ लागता. इकडे सगळे ज्युपिटर वन ट्वेंटी फाय आहेत, ब्लॅक कलर पण आहे. तर आता गाडी सगळ्यांका आतमध्ये नेऊक सांगितलेली हा. सकाळी सात वाजता आम्ही निघालेलो आणि आता बारा वाजले. सर्व्हिसिंग वगैरे झाली हा. आणि आता हो माका सांगता तेजू की गाडी घेऊन तू एकटा जा घराकडे आणि आपण कॉलेजात जातो. तर आता <laughs> जातोय मी एकटा, पण अजून थोडं वेळ लागतलो, पाच दहा मिनिटं.
आणि एक चूक केली आम्ही म्हणजे सावंतवाडीक दिली गाडी, खूप गाडीचे एकदम वाट लावून टाकल्यानी. आणि तिकडे तीन हजारचो बरोबर खर्च झालो आणि इकडे गाडी व्यवस्थित करून दिल्यानी आणि इकडे चार हजार झालेत बरोबर. त्या जर गाडी इकडे आणली असती तर एवढं खर्च झालोच नसतो. आता <laughs> जातलो जरा वेळान घरात, आता थोडं वेळ अजून पाच दहा मिनिटं.
केल्या ना, बॉडी व्हायब्रेशनचा एक क्लच ग्रीसिंग केल्या ना. त्यानंतर राईट साईडचा पॅ पॅनल तुझा होता ना, बॉटम पॅनल, ता रिफिटिंग केल्या ना. त्यानंतर तुका क्लच ग्रीसिंग केल्या ना, ऑइल एक्सचेंज केल्या ना. त्यानंतर क्लच ग्रीसिंग केल्या ना, त्याच्या क्लच ब्लॉक एक्सचेंज, क्लच ब्लॉक बदलल्या, बोरिंग.
होय
चार हजार पाचशे.
कारणाशिवाय आमका खर्च झालेलो हा. आणि कारणाशिवाय म्हणजे तिकडे सावंतवाडी नेलो, तिकडे चूक केली, इकडे तरी त्यांनी व्यवस्थित करून दिल्यानी. इकडे खूपच मस्त होता. आणि आता आम्ही निघालो घराकडे जाऊ. बारा अडतीस झालेत. इकडनं दोडामार्गला कुडाळ ते दोडामार्ग बरोबर पंचेचाळीस किलोमीटर असताला. हे आता जातलो तेजू मित्राबरोबर कॉलेजमध्ये आणि मी आता एकटाच जातलो इकडनं घराकडे.
ए विराट, हा दिसता मरे पूर्ण.
तर आता आम्ही थांबलो मुंबई गोवा हायवेवर आणि हे आता जातात कॉलेजमध्ये आणि इकडनं जाता माका सरळ जावया. तर मी आता जातोय घरी. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही आता जातो म्हापशाक. श्रीदेव बोडगेश्वर यांची जत्रा दोन तारीखपासून सुरू झालेली जत्रा आणि बारा दिवस होती. तर आज शेवटचा दिवस आहे. आता आम्ही सगळीजण जातो जत्रेक आणि वातावरण एकदमच दमट झालेला, असं वाटतं पाऊस लागतलो. तर आता बघूया, जातो आम्ही जत्रेक. दोन तारीखपासून जत्रा सुरू झालेली आणि मी जत्रेच्या तिसऱ्या दिवशी जत्रेक गेलेलो आहे बोडगेश्वरला म्हापशा. आणि आता आम्ही पुन्हा जातोय कारण आज शेवटचा दिवस हा.
आमच्या इकडे पाऊस पडत आहे, बारीक बारीक पाऊस पडत आहे.
ताच आता सांगा होतं की एकदम दमट वातावरण झालेला.
दमट नाही, आता काजू लागणार नाही, पाऊस पडत आहे. हे बघ पाऊस पडलेला आहे.
हा
आम्ही जात आहे म्हापसा.
होय आता पडले दो एक दोन थेंब पडलेत.
पडले. आता आम्ही जात आहे म्हापसा.
बोडगेश्वर जत्रेक, श्रीदेव बोडगेश्वर जत्रेला जात आहोत आम्ही.
आमची गाडी आलेली आहे आमची. हो तुम्ही देवळात येऊक ना मग.
काका जत्रेक येतात बोडगेश्वरला? बाबला दादा सांगता तुमका विचारू.
नाही रे बाबा. हा. हा, मला पाय बिन दुखतात संध्याकाळी.
वातावरण बघा कसं झालं आता.
त्याच्यामुळे जातात.
तर हे बघा गाडीवर पण पाण्याचे थेंब पडलेले आहेत, इकडे पण पडले आणि इकडे पण. जरा जरा लागता हा पाऊस. तर आता आम्ही निघतो जत्रेक जाऊ. इकडे थांबलेलो टायरातली हवा चेक करण्यासाठी, हे इकडे थांबले. तर आता आम्ही म्हापशाक थांबलो आणि इकडे पेट्रोल पंप होतो, तर पेट्रोल वगैरे भरला आणि आता निघतो. तर आता आम्ही पोचलो जत्रेक आणि इकडे गाडी लावली.
आहे बोडगेश्वर जत्रेला आता आम्ही फिरायला चाललो. चलो.
हा
फिरताना बघूया का नाही रे, त्याच्यात मजा नाही ना बाबल्या, ह्याच्यातच मजा आहे.
हॅपी डन वाटता ना. आज खूपच गर्दी आहे.
त्या साईडने
जाऊचा कॅन्सल, जाऊचा होता पण कॅन्सल. हा सूरज गेलेलो, कसा वाटला तुका? पुन्हा नको.
रुपये में तीन आयटम बाबियो बाईयो शंभराक तीन आयटम कितें काडपाक जाता. बारीक वस्तू काड, मोठे वस्तू काड, कितें काड, शंबर रुपयाक तीन आयटम. एक घेतल्यार चाळीस, शंबराक.
मी म्हणून बटन बंद करून ठेवलं, मला माहित नाही काय करतो. बाबल्या दोन तीन ना माझ्याजवळ काढ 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 बंद करून द्या.
तेव्हा एकशे पन्नास ला दोन होते.
मरे कितना रुपये आहे रे? काहीतरी आवतालाच मरे.
आता गेम खेळतू.
तीन दोन पाच झाले.
रजा ह्या भेटलेला.
First prize win, first prize वीस रुपये, दहा रुपयाचे चिप्स देतं. स्कॅम हा मोठो स्कॅम. वीस रुपयाचे.
सूरजचे पैसे गेले.
पहिले दुकान बघा, बरं आहे, बघूया त्याच्यात.
सूरज जरा असा रहा, झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर.
बटाटा काप काय एक
ऐसे ऐसे कट होता है पूरा, आपको नहीं करना पड़ेगा ऐसा, आराम से झटपट.
झटपट पटापट लक्ष्मी दी लक्ष्मी जी घर के अंदर.
और ये कांदा, ये चाइनीज के साथ, चिकन के साथ खा सकते हो.
कितने का है?
ये देखो, इससे निकला.
किती रुपये?
दहा रुपये.
दहा रुपये ह्या वाला. ते खय गेल्यात काय माहित ना.
काय बघ, असं बरं का हे पॅड आपल्याला तुम्ही तो बरोबर पॅड बरं आला बरोबर.
हा,
कंदा काटने का तू, कंदा काटने का, कांदा नहीं कंदा.
<laughs>
हे कंदा काय आहे दीडशे रुपये?
दीडशे रुपये, सगळं रुपये गावते कापून
काय कापून दाखव सांग बरं.
याच्यात कापून
आमच्याकडे पण असाच हा.
काय कापून देता
काय
देता
तू खै खै जाय चल.
बरे काय घेऊन घ्या बटाटे बरे.
<laughs> सूरज बटाटे बघता. भेल सांगितली आणि तुम्ही
मी शेवपुरी.
शेवपुरी.
हे घे, हे घे, वीस रुपये. कमी नाही रे का?
हे कितने का है रुमाल? कितने का है? कितने का है?
ते म्हणजे अपलोड दियाच करतले आम्ही खंय करतो.
मस्त जत्रा वगैरे फिरान झालेली हा.
हे हय रे माझ्या पुरती म्हणजे
हे कसा वाटला?
द्या काय.
जत्रा वगैरे फिरून झालेली हा आणि संध्याकाळी सहा वाजता निघालेलो आणि आता दहा वाजलेत आणि आता आम्ही जेवणासाठी थांबलो इकडे. काय सांगते रे?
हे चिकन फ्राईड राईस घ्या.
लाईटच ना तुम्ही गेले ते लाईट नाका नको सगळा पनीर ह्याच करूया.
हा लॉलीपॉप
लॉलीपॉप आणि या
पीस आहे आम्ही आता खातो. काय रे
खरंच खूप कमजोर आहे, एकदम नाजूक. कसा आहे?
चव आहे
काय
चव
चव काय चांगली आहे ना? कसा आहे सूरज? ह्या दोघांनी चांगले आहेत म्हणून सांगितले म्हणजे चांगलेच असतले. आता मी पण खातोय.
पण अंडे आणि पराठा.
हो खा म्हणे गरमेचे रस्त करून खा.
शी मेल्या ते रोड काय चिकन शेजवान राईस
तर यांच्यानी चिकन शेजवान राईस सांगितलं दोघांनी, तर आता ते खातात.
चटणी नाही.
कळले का काय
काय
दुकान फिरा तुका व्हिडिओ व्हिडिओ
होय,
शेजवान राईस खातो आम्ही, शेजवान राईस येऊ ना सगळे मिळून खाऊचा.
तू इकडेच येतोय मग?
हम्म
ऍड्रेस काय यांचो?
करासवाडा म्हापसा गोवा.
तर आम्ही अजून गोव्यातच थांबलो कलासवाड्यात. हे बघा नवीन स्टाईल. सूरज काय बोलायचा, कसा जेवण?
काय ना बरा बरा
खरंच चांगला. अंडिया आणि सूरज विचारता काय खातोय काय नको.
बिगीच सांग घेतलं
<laughs> तू काय घेत?
घेऊया कसं दोन खाऊया.
आणि तिकडे
हवले होई तू हवले गो
मग दोन कोणा घेतलं?
तुका
माका एक
जसं
भेदभाव झालेलो हा. सूरजान बिचारा माझ्यासाठी आईस्क्रीम घेतलाय, पण ह्यांनी माका एवढंच दिला ना, आपण जास्त घेतला.
रोड पास.
खयसून जाऊचा ठरला? दोडा मार्की शॉर्टकट. आपण जास्त घेतल्यान आणि माका कमी दिल्यान, भेदभाव करता यो. यो बघा थंडी आ आणि दोन दोन आईस्क्रीम खाता.
जोक नाही करता वस्तू बघू तुझा आता चष्मा बघू झाला आता नाही झाला ते बसले.
हा आपल्याक जास्त घेतला माका कमी तर दिला.
हे चार मिनिटं.
बोल
हा बेगीन का रे जाऊचा अकरा वाजले.
तू भेदभाव कसा केलं? तुका जास्त आणि माका कमी कशाक दिलंय? बोल.
कारण तू नॉनव्हेज खायना नाही तरी लॉलीपॉप खाता आणि व्हेज खाते म्हणून सांगतो.
बरोबर बोलला हा. एक आईस्क्रीम खाऊन झाला आणि आता दुसरा पण खाता.
थोडं किल्लो रे
आणि अजून आम्ही गोव्यातच हू. तर मी जत्रेच्या तिसऱ्या दिवशी गेलेलो आहे बोडगेश्वरला आणि आज लास्ट दिवस होतो.
बाबा तुला
खूप गर्दी होती आज आणि रात्रीची जास्त गर्दी असता जत्रेक. तिसऱ्या दिवशी एवढी नाही होती, आज खूपच होती. आणि आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी. तर मस्त जेवण वगैरे झाला आणि आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.